नमस्कार, आपलं सगळ्यांचं लोकमत मुंबईमध्ये स्वागत आहे. मी शुभम पाटील आपल्यासाठी एक पुन्हा नवीन मुद्दा घेऊन आलेलो आहे. माझ्यासोबत हे सगळे तुम्ही ते पाठीमागे पाहताय हे आहेत बँकेचे कर्मचारी. बँक कर्मचारी म्हटलं की आपल्याकडे फार जास्त पगार आणि या सगळ्या अपेक्षा असतात की बँकेत लागलं की सुट्ट्या असतात, मस्त भरपगार असतो आणि एक शासनाच्या सुट्ट्या असतात त्या सगळ्या मिळतात, अशी एक सुंदरशी कल्पना असते. परंतु तेच कर्मचारी जे आहेत हे सगळे आज पगार वाढ होत नाहीये, त्यांना काही भत्ते मिळत नाहीयेत आणि त्यामुळे ते आज उपोषणाला बसलेत. गेले 8 दिवस, आज त्यांच्या उपोषणाचा 8वा दिवस आहे. या सगळ्यांशी आपण बोलणार आहोत आणि त्यांच्याकडनं नेमकी कारणं काय आहेत, भत्ते वाढत का नाही आहेत किंवा पगार वाढ का होत नाही, याची कारणं काय आहेत ते सगळे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत काही कर्मचारी आहेत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव दिलीप गायकवाड.
अच्छा, किती वर्ष झाले आपण काम करताय? कुठल्या बँकेमध्ये ऍक्च्युअली काम करताय?
मी ॲक्सिस बँकेमध्ये आहे.
सगळेच ॲक्सिस बँकेत?
हो, सगळे ऑल पीपल्स axis bank.
अच्छा,
आणि गेले 5 वर्ष आमचा ॲग्रीमेंट किंवा आमचा पगारवाढ झालेला नाही आहे.
ओके. तुम्ही कोणत्या पद्धतीचं काम ॲक्सिस बँकेमध्ये करता?
आम्ही ऑफिस अटेंडंट म्हणून त्या ठिकाणी काम करत आहोत.
अच्छा
ऑफिसमध्ये वाउचर असतात, फायलिंग असतात, जे काय असेल पेपरवर्क जो काय असेल तो सगळं आम्ही ऑफिस अटेंडंट, ऑफिस बॉय म्हणून काम करत असतो.
अच्छा, मग हे सगळं करताना तुमचं शेवटची पगारवाढ कधी झाली होती?
आमची शेवटची पगारवाढ मला असं वाटतं 5 वर्ष अगोदर म्हणजे 2018ला झाली होती, 2017ला.
अच्छा, मग त्याच्यानंतर तुमची पगारवाढच झालेली नाही.
त्याच्यानंतर आमचे गेली 5 वर्ष कोणताही एक रुपयासुद्धा बँकेने आम्हाला वाढवून दिलेला नाही आहे.
अच्छा, काय कारण बँकेकडनं सांगितलं जातं?
आता बँकेचं कारण काय, जिथपर्यंत नवीन मॅनेजमेंट आले तेव्हापासून आम्हाला कोणताही पगारवाढ केलेला नाही आहे. आमचा महागाई भत्ता आहे तो सुद्धा बँकेने आपल्या मनमर्जीप्रमाणे बंद केलेला आहे.
किती वर्ष झाली काम करताय?
मी गेली 25 ते 30, 25 एक वर्ष काम करतोय त्या ठिकाणी.
अच्छा, ओके. आपलं नाव सांगा.
संजय तोरसकर.
हां,
मी पण तसंच गायकवाड साहेबांनी सांगितलं तसं आम्ही पण ऑफिस अटेंडंट म्हणून काम करतो.
किती वर्ष झाली काम करताय बँक?
मला जवळ 18-20 वर्ष झाले.
18. कुठे राहता
मी डोंबिवली,
आणि कुठल्या ब्रँचमध्ये जाता कामाला?
मी ऐरोली बॅक ऑफिस आहे तिकडे ऐरोलीला.
ऐरोलीला जाता. बरं, नेमकं किती साधारणतः पगार आहे तुम्हाला आणि आता कसं चालतंय घर म्हणजे?
आम्हाला म्हणजे 17 ते 18 हजार रुपये पगार आहे. वय आम्हाला 26-27 वर्ष आज झालेली आहेत बँकेमध्ये. जवळजवळ म्हणजे आमचे काही लोक ज्यापासून जॉईनिंग झाल्यापासून लिटर पण झाले, बाहेर पण गेले, पण ग्रॅज्युएटी पण नाही धड आहे म्हणा किंवा PF वगैरे आम्हाला काय फॅसिलिटी. बँकेने ह्याच्या अगोदर आमचे 3 करार केले आणि आम्हाला 3 करारामध्ये सेंट्रल मिनिममप्रमाणे आम्हाला जो महागाई भत्ता म्हणा किंवा आणि काही फॅसिलिटी होत्या त्या दिल्या. पण आता 5 वर्ष झाली त्यांनी त्याच्याकडे पूर्ण म्हणजे दुर्लक्ष केलं की याच्यावर ॲग्रीमेंट मग करार असेल म्हणा किंवा आमचा महागाई भत्ता सेंटरचा, तो काय अजूनपर्यंत दिले नाही. ते आज आम्ही आलोय का आमच्या पोटाला भूक आहे. आज 4 मुलं असतील तर त्याचं शिक्षण, काही मुलं
किती किती सदस्य आहेत तुमच्या घरामध्ये?
माझ्या घरामध्ये आता जवळजवळ 4-5 आहेत.
अच्छा, म्हणजे कोण कोण म्हणजे तुम्ही?
2 मुलं आहेत, मिसेस आहे, मी आहे, भाऊ आहे.
अच्छा, आणि मग तुमच्या घरामध्ये कमवतं कोण आहे?
कमवतो मी एकटाच आहे.
अच्छा, तर तुमच्या फक्त एकट्याच्या पगारामध्ये संपूर्ण घराचं सगळं सांभाळावं लागतं?
हा, सांभाळावं लागतं. त्याच्यामुळे काय असं तडजोड म्हणून तर भागत नाही, म्हणून तर आम्ही आज इथे या मैदानात यायची वेळ आली ना आम्हाला.
सचिन करंगुटकर,
म्हणजे आपण काय काम करतात ॲक्सिस बँकेमध्ये?
मी सुपरवायझर म्हणून काम करतो, सुपरविजन करतो. या मुलांची जे काय तक्रारी असते काय आम्ही ब्रांच हेड किंवा ऑपरेशनशी चर्चा करून ते मिटवण्याचा प्रयत्न करतो. आणि दर महिन्यात
हे बँकेतर्फे अपॉइंट झालेले कर्मचारी आहेत की कुठल्या कंपनीतर्फे जिनं अपॉइंट केले बँकेकडे कर्मचारी सगळे आणि काम करतात बँकेसाठी असं आहे?
यापूर्वी हे सर्व बँकेने जे 2000 मला वाटतं 5 का 9ला हे बँकेमार्फत ठेवलेले कर्मचारी होते. त्यानंतर 2008-9 नंतर हे एका कंत्राटामार्फत त्यांना दाखवले गेले. म्हणजे हे आहेत बँकेचे कर्मचारी, पण कंत्राटदारमध्ये आल्यामुळे फक्त बँक सांगते की हे कंत्राटदारचे लोक, पण ह्यांचे वाटाघाटी सगळे हे बँकेमार्फतच होतात,
बँकेने आपली जबाबदारी झटकली आहे.
झटकलेली आहे का तर ती सांगते की हे कंत्राटदाराचे कर्मचारी आहेत.
म्हणजे पगार साधारणतः दरवर्षी वाढत होता की किती वर्षांनी वाढत होता?
पगार हा त्यावेळी करारानुसार वाढत होता 3-3 वर्षांनी, कारण तेव्हा कसं होतं की सेंट्रलचा वेजेस कमी होता आणि स्टेटचा जास्त होता. आणि 2000 मला वाटतं आता 20 नंतर सेंट्रलचा वाढला आणि स्टेटचा कमी झाला. त्यामुळे आता बँक काय म्हणते, हा एवढा बोजा आम्ही कशाला पेलायचा, म्हणजे हा ढकलून दिला त्यांनी कंत्राटदार की हे आमचे हे नाही आहे, हे कंपनीचे वर्कर आहे, कामगार आहे. मंत्रालयामध्ये आम्ही कामगार मंत्री यांचे उपसचिव दादासाहेब खदाते यांची आम्ही 1 तारखेला पहिली भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं. ते बोलले की आम्हाला तुमचं जे सेंट्रलचं मागणी आहे ते आम्ही इथून काय हे करू शकत नाही, कारण ते आमच्या अंडरमध्ये येत नाही, पण आम्ही त्यांच्या अंडरमध्ये येतो. तर तुम्ही रिझर्व्ह बँकेशी कॉन्टॅक्ट हे करा, संबंध साधा किंवा त्यांच्याकडे जाऊन तुमचं निवेदन द्या, तर तुमच्या जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपल्या बँका आहेत, ह्या axis bank, तुमच्या मागण्या त्या RBIमध्ये हे मांडून पूर्ण होऊ शकतात, असं ते बोलले. मग आम्ही त्या निमित्ताने उद्देशाने 2 तारीखला RBIचे जे आपले अमिताभ आपले हे चौधरी साहेब म्हणून आहेत, DGM Anupam Chaudhari साहेब, त्यांना आम्ही निवेदन दिलं आहे.
बँकेच्या वरिष्ठांसोबत या संदर्भात कधी बोलणं झालं तर त्यांचं काय म्हणणं होतं?
एकूणच बँकेच्या वरिष्ठांशी तसं बोलणं आम्ही एकदा केलं होतं. त्यांना सांगितलं की आम्हाला मिटिंग द्या संयुक्त कृती समितीला, पण त्यांनी अजूनपर्यंत काय आमचं ऐकलेलं आहे. म्हणून आम्हाला हा जो उठाव उठावा लागला 1 तारखेपासून, तर त्यांच्या न येण्यामुळे आमचा मैत्री प्रस्ताव आम्ही त्यांना 8 डिसेंबरला आम्ही पाठवला होता की तुम्ही आमच्याशी येऊन चर्चा करा. 4 संघटना आहेत, 4 संघटनेच्या वरिष्ठांशी येऊन चर्चा करा, तो मार्गी लावा. तर आमचं काहीच त्याच्यात दुमत नाही आहे की तुमच्याशी भांडायचं आहे. आमच्या हक्कासाठी आम्ही फक्त तुमच्या 2 मागण्या मागणार आहोत. एक DA आहे आमचा, जो सेंट्रलचा जो पहिला पूर्वी मिळत होता तो त्यांनी आम्हाला कोरोनापासून बंद ठेवला आहे. आणि जो एक करार होता, जो आमच्या अगोदर 3 करार त्यांनी केले होते, ते 3 करार त्याने आतापर्यंत ते बंद ठेवले आहेत. 2017ला संपला करार, 31 मार्च 2017ला. त्यापासून ते आतापर्यंत त्यांनी एकही करार केलेला नाही आणि एकही रुपया वाढवलेला नाही axis bank.
ओके.
आणि हे ॲक्सिस बँकेचे जे नवीन व्यवस्थापन आहे ते बिलकुलही आमच्याकडे दखल घेत नाही. तर आम्हाला माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर याची दखल घ्यावी. आता यानंतर 16 तारखेपासून जे अन्नत्याग उपोषण होणार आहे ते ह्यांना फक्त त्यामध्ये axis bank, RBI bank आणि केंद्र सरकार जबाबदार राहणार आहे, एवढंच मला त्यांना सांगायचं आहे.
ॲक्सिस बँकेमध्ये 2009पासून ॲज अ इलेक्ट्रिशियन म्हणून काम करतो.
कोणत्या ब्रँचला?
माझ्याकडे राऊंडर म्हणून आहे. ज्या पण ब्रांचमधून कोणते कॉल्स वगैरे असतील ते किंवा मेंटेनन्स प्रमाण बघण्यासाठी प्रत्येक ब्रांचेसमध्ये जाऊन बघतो. जेवढ्या ब्रांचेच्या मुंबईमध्ये शाखा आहेत त्या शाखांपैकी माझ्याकडे एक 35 शाखा आहेत.
अच्छा. किती सदस्य साधारणतः तुमच्या घरामध्ये आहेत?
माझ्या घरामध्ये 4 शाखा.
4 सदस्य. बरं, कसा खर्च भागवता तुम्ही? एवढा पगार किती आहे, त्याच्यामध्ये खर्च भागतो का घराचा?
मला पगार 18,000 रुपये आहे. 18,000मधून माझं गाडी भाडं आणि मुलांचा खर्च हा भागवता भागवता नाकी नऊ येते. त्यामुळे आम्हाला सुट्टीच्या दिवशी इतर पार्ट टाईम काही ना काहीतरी काम करावं लागतं. ते काम करूनच आम्हाला आमची उपजीविका भागवावी लागते. अगर बँकेने हे पगारवाढ वगैरे करून दिली तर आम्हाला त्याचा भरपूर आधार भेटेल. बँकेला आमची रिक्वेस्ट आहे की आमचा घर चालत नाही आहे, त्यामुळे तुम्ही आमचा जो उर्वरित राहिलेला DA आहे, पगारवाढ आहे, ते आम्हाला पूर्णपणे करून द्यावी, ही आम्हाला त्यांच्याकडे नम्र विनंती आहे.
आपण बघितलं की कशा पद्धतीने या सगळ्या कर्मचाऱ्यांचे पगार जे आहेत हे वाढलेले नाही आहेत. आपण बघतोय 5 वर्षापूर्वी जर आपण सिलेंडरच्या किमती बघितल्या तर अर्थात त्या 600-700 रुपयापर्यंत होत्या. 5 वर्षापूर्वी आपण कांदा, लसूण, बटाटा हे जे साहित्य आहे किंवा इतर कुठलंही साहित्य घ्या, ह्याच्या जर किमती बघितल्या तर त्या देखील कमी होत्या. 18,000 पगार, 14,000 पगारामध्ये त्यावेळेस घर भागत होतं. पण आता 1000 रुपयाच्या वरती सिलेंडरच्या किमती गेलेल्या आहेत. 1100चा आकडा गाठलेला आहे. कांदा लसणाच्या किलोच्या किमती वाढलेल्या गोष्टी आहेत, यांच्या किमती वाढलेल्या आहेत, पण या गोष्टी खरेदी करण्यासाठी लागणारा जो पगार आहे हा काही यांचा वाढलेला आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर axis bank असेल किंवा RBI असेल किंवा राज्य सरकार असेल अथवा केंद्र सरकार असेल, शासन आणि प्रशासन जे आहे हे या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा विचार करून लवकरात लवकर यावर तोडगा काढतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शुभम पाटील, लोकमत मुंबईसाठी, मुंबई.